नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, तब्बल एक वर्षापासून राज्यामध्ये ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनाच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं थकीत असलेलं ठिबक व तुषार सिंचना त्याचबरोबर मागेल त्याला शेततळ्याचं पूरक अनुदान वितरित करण्यासाठी निधीची मंजूर केलेली आहे, मंजुरी निधीला देण्यात आलेली आहे. आणि हा निधी वितरित करण्यासंदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 14 February 2025 रोजी निर्गमित सुद्धा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रतिथेंब अधिक पीक या योजनेअंतर्गत जे काही अनुदान दिलं जातं, या अनुदानाबरोबरच राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील 354 तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी पूरक अनुदान दिलं जात असतं, ज्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना 25% आणि भूधारक शेतकऱ्यांना 30% अशा प्रमाणामध्ये हे पूरक अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं. मागेल त्याला शेततळं यासाठी 75,000 रुपयांचं अनुदान या उपक्रमाअंतर्गत दिलं जातं. आणि याच्यासाठी राज्यातील 354 तालुक्यातील मुख्यमंत्री कृषी शाश्वत सिंचन योजना ही योजना राबवली जाते. आणि मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांचं अनेक दिवसांपासून अनुदान वितरित करण्यात आलेलं नव्हतं आणि यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठी चिंता त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 2024-25 या वर्षासाठी 400 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली होती आणि याच्यापैकीच आता 144 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून अतिशय हालाकीची परिस्थितीमध्ये ठिबक असेल, तुषार असेल या बाबींसाठी 80% अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं म्हणून आणि पाण्याचा अपव्यय टाळावा या योग्य त्या पद्धतीने सिंचन व्हावं म्हणून हे ठिबक आणि तुषार सिंचन खरेदी करण्यासाठी या ठिकाणी अनुदान दिलं जातं. परंतु गेल्या अनेक दिवसापासून हे अनुदान न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट ज्याला आपण म्हणू शकू तर ते ओढावलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये हे अनुदान मिळाल्यानंतर त्या शेतकरी बांधवांना नक्कीच त्या ठिकाणी कुठेतरी दिलासा मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे अनुदान वितरित करण्यासाठी आता हा 144 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आशा करूयात की महिन्याच्या शेवटपर्यंत सर्वांच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जातील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु अतिशय मंद गतीने हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आशा करूयात की उर्वरित असलेले 200 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी देखील मार्च एंड पूर्वी त्या ठिकाणी वितरित करून जे काही शेतकरी बांधव पेंडिंगमध्ये राहतील त्यांना हा <clears throat> त्या ठिकाणी दिलासा मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय होता, जो निर्णय आपण या ठिकाणी बघू शकता. जो GR आहे तर तो बघू शकता. maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन त्या ठिकाणी जर आपण हा नंबर जरी पेस्ट केला तरी आपल्याला हा GR जो काही आहे तर तो त्या ठिकाणी मिळून जाईल. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं जे की आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.